Buldhana जिल्ह्यातील एका नवजात बाळाच्या पोटात दोन अर्भक आढळून आली आहेत. अमरावतीच्या विभागीय रुग्णालयात डॉक्टरांनी यशस्वी शस्त्रक्रिया करून दोन्ही अर्भक बाहेर काढली. ही घटना जगातील पहिलीच असल्याचे सांगण्यात येत आहे. Buldhana जिल्ह्यात एक धक्कादायक आणि दुर्मिळ वैद्यकीय घटना समोर आली आहे. एका गर्भवती महिलेच्या पोटातील बाळाच्या पोटात चक्क दोन अर्भक असल्याचे निदान झाले. हे अत्यंत दुर्मिळ प्रकरण असून जगात अशा प्रकारची पहिलीच घटना असल्याचे बोलले जात आहे. या बाळावर अमरावती येथील विभागीय रुग्णालयात यशस्वी शस्त्रक्रिया करण्यात आली. डॉक्टरांच्या तज्ज्ञ टीमने ही शस्त्रक्रिया करून बाळाच्या पोटातील दोन अर्भक बाहेर काढली. आश्चर्याची बाब म्हणजे बाळ सुखरूप असून त्याची प्रकृती स्थिर आहे. ही जटिल शस्त्रक्रिया डॉक्टर उषा गजभिये यांच्या नेतृत्वाखाली 5 डॉक्टर आणि 4 नर्सच्या टीमने केली. शस्त्रक्रियेनंतर बाळाला विशेष निगराणीखाली ठेवण्यात आले आहे. या प्रकाराला फिट्स इन फिटू असे वैद्यकीय नाव आहे. मात्र एका नवजात बाळाच्या पोटात दोन अर्भक असणे हे अनोखे प्रकरण मानले जात आहे. या दुर्मिळ घटनेने वैद्यकीय क्षेत्रात उत्सुकता निर्माण केली आहे. पुढील काही दिवस बाळाच्या आरोग्याविषयी विशेष काळजी घेतली जाणार आहे. या घटनेमुळे बुलढाण्यातील रुग्णालय आणि अमरावतीच्या डॉक्टरांच्या कार्याचा मोठा गौरव होत आहे.
ही जी शस्त्रक्रिया होती ती 3 दिवसाचं बेबी आहे आणि त्याच्या बेबीच्या पोटामध्ये ट्विन्स सारखे पण जीव नसणारे अवयव होते, ज्याला हात पाय दोन्ही दोन बाळ होते आणि त्यांना हात पाय होते, डोकं नव्हतं आणि खालचा भाग शरीराचा बनलेला. ती शस्त्रक्रिया आज इथे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये करण्यात आली आणि त्याला जवळपास एक सव्वा तास लागला. आणि या शस्त्रक्रियेमध्ये मी, डॉक्टर उषा गजभिये, डॉक्टर नवीन चौधरी, आपल्या इथे paediatric surgeon, senior paediatric surgeon आहेत, डॉक्टर मंगेश मेंढे सर, जे आज आपल्या हॉस्पिटलमध्ये मेडिकल सुपरिटेंडंट म्हणून कार्यरत आहेत. डॉक्टर शस्त्रक्रिया चॅलेंजिंग असतेच, कारण की 3 दिवसाच्या बाळामध्ये तुम्ही जर मोठी शस्त्रक्रिया करता, ज्याच्या पोटामध्ये 2 बाळ आहेत आणि ते तुम्हाला काढायचे आहेत, त्याला रक्त सप्लाय पण असतो, तो रक्त सप्लाय नॉर्मल शरीराच्या अवयवाला जोडलेला असतो आणि त्यापासून तुम्हाला ते सेपरेट करावं लागतं. तर शस्त्रक्रिया एक तर छोटं बेबी असल्यामुळे, दुसरं त्याचे अवयव शरीरात पूर्ण मोठं बाळ असल्यामुळे आणि मोठी ट्युमर असल्यामुळे ते आपल्याला चॅलेंजिंग आहे. जसं ॲनेस्थेशिया चॅलेंजिंग असतो, बाळाचं ऑपरेशन चॅलेंजिंग असतं.
बच्चे को मैम कितने टाइप के लगे हो?
आगे का कुछ नहीं रहता, पेट में आधा पेट काटा जाता है ऑलमोस्ट. बेसिकली कसं आहे की ते जेव्हा बाळ डेव्हलप होतं, जसं आपल्याला ट्विन्स आणि ट्रिपलेट्स वगैरे होतात, त्या टाईपचं सुरुवातीचं जे फर्टिलायझेशन होतं आणि ते नॉर्मल आईच्या युट्रसमध्ये ना इम्प्लांट होतात. जे डेव्हलप होणारं एक बाळ असतं त्याच्या पोटामध्ये किंवा शरीरातल्या कुठल्याही भागामध्ये ते डेव्हलप होऊ शकतं.